अल्पवयीन अत्याचार प्रकरणात पोलिसांच्या दिरंगाईविरोधात आमदार आवाडेंचे शहापूर पोलीस ठाण्यासमोर उपोषण. शहापूर परिसरातील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणाची फिर्याद घेण्यास पोलिसांकडून झालेल्या टाळाटाळीच्या विरोधात बुधवारी शहापूर पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वाराशी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या आंदोलनात आमदार राहुल आवाडे स्वतः सहभागी झाले होते. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई केल्याने त्यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाची दखल घेत अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी चौकशी समिती स्थापन करण्यात आली असल्याचे सांगत चार दिवसात सविस्तर अहवाल देण्याचे आश्वासन दिले. यावर आमदार आवाडे यांनी चार दिवस नव्हे, एक आठवडा घ्या, परंतु आठवडाभरात निर्णय न झाल्यास आम्ही याच ठिकाणी बेमुदत उपोषण करू असा इशारा दिला. चार दिवसांपूर्वी अल्पवयीन बालिकेवरील झालेल्या अत्याचार प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल न केल्याची बाब उघड झाल्यानंतर दोन दिवसांच्या अल्टिमेटमनंतर आज हे उपोषण छेडण्यात आले. नागरिक, महिला, सामाजिक संघटना आणि पीडितेच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत चार तास उपोषण चालले. दुपारी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी उपोषणस्थळी येऊन शिष्टमंडळाशी चर्चा केली. यावेळी आमदार आवाडे यांनी निरीक्षक सूर्यवंशी यांच्या कामकाजातील त्रुटींचा पाढा वाचला. दरम्यान माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनीही उपोषणस्थळी भेट देत पाठिंबा दर्शविला. उपोषणादरम्यान संतप्त महिलांनी आरोपीचे वकीलपत्र कोणीही स्वीकारू नये अशी मागणी बार असोसिएशनकडे निवेदनाद्वारे केली. शहापूर, तोरणनगरसह परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी या उपोषणात सहभाग घेतला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.